जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क 9987432524.
17,400 दुचाकीवरील वाहन दंड प्रलंबित, दुचाकी वाहन चालकाला पोलिसांनी शिकवला धडा. वेगाने गाडी चालवून वाहतूक महिला पोलिसाशी घातली हुज्जत. अनंतम चौक, डोंबिवली पूर्व येथे महिला पोलीस हवालदार शिंदे या शासकीय गणवेशात कर्तव्य करीत असताना दुचाकी स्वार MH 19 CH 8465 वाहनावरील चालक दिनेश सुभाष बुंदेले हा वेगाने शिळफाट्याकडून कल्याणकडे जात असताना त्यांना थांबवून वाहन चालक परवाना व इतर कागदपत्रे विचारणा केली असता त्याच्याकडे वाहन चालक परवाना नाही व गाडीचे इन्शुरन्स व PUC March 2020 पासून संपलेली असून वाहनावर जुना प्रलंबित एकूण दंड 17,400 रुपये इतका असल्याने त्याचे वाहन कायदेशीर कारवाई करून जप्त केल्याने वाहन चालक यांना त्याचा राग येऊन त्यांनी सार्वजनिक रस्त्यावर गोंधळ घालण्यास सुरुवात करून त्यांच्या मोबाईल फोनद्वारे व्हिडिओ शूटिंग करून ती मी सोशल मीडियावर व्हायरल करतो असे सांगून शासकीय कर्तव्य करण्यास अटकाव करीत असता मानपाडा पोलीस स्टेशन बीट मार्शलच्या मदतीने त्यास पोलीस स्टेशन येथे घेऊन येऊन भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 221 नुसार अदखलपात्र गुन्हा नोंद करण्यात आलेला असून वाहनावरील प्रलंबित दंडाची रक्कम भरणा करून जप्त केलेले वाहन घेऊन जाण्याबाबत त्यांना समज दिली आहे. वाहन चालक हा चक्कीनाका कल्याण पूर्व येथे समक्ष आला असता त्यांना वाहन जप्त केलेली ई चलान दंडाची रक्कम रुपये 5,000 व इतर कोणताही कमीत कमी एक ई चलान दंड रुपये 200 असे एकूण दंड 5,200 भरणा करून वाहन ताब्यात देता येईल याबाबत माहिती दिली असता तुम्ही ती गाडी विकून दंड भरून घ्या असे उद्धटपणे बोलून दिनेश सुभाष बुंदेले हा निघून गेला. यामुळे सकाळी वाहतूक महिला पोलीस सोबत हुज्जत घालत असलेल्या तरुणाला पाहण्यासाठी काही काळ शीळ रोडवर वाहतूक कोंडी झाली होती. Aadiraj Media, Dombivli.